जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
मनापासून स्वागत करतो. एक अत्यंत ज्वलंत विषय का तर सातत्यानं लोक आम्ही राजकारणात आलो तेव्हापासून आम्हाला घर पाहिजे, घर पाहिजे म्हणून एक आम्ही पहिलेच ठरवलं होतं की प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे.
नंदुरबार जिल्ह्यात कोणीही बेघर राहू नये यासाठी आम्ही कायमच दक्षता घेतली आणि विक्रमी संख्येत घरकुलांना मान्यता मिळवून मोठ्या प्रमाणात बेघरांना न्याय दिला, आणि आता जागे झालेले काही आमदार घरकुल लाभार्थ्यांचे कैवारी बनून बैठकांचा फार्स करीत आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दिलेल्या घरकुल योजनांवर मागील काही वर्षांपासून आमचे काम चालू असताना आणि जनतेला न्याय देणे चालू असताना जिल्ह्यातील हे अन्य आमदार कुठे होते?
म्हणजे वर्षानुवर्ष जे माणसं राहिलेले आहेत त्यांना घराची सोयी चांगल्या घरात राहता येईल आणि म्हणून त्याच्यासाठी
अशा शब्दात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांचा आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून समाचार घेतला आहे.
आम्ही सुरुवातीपासून प्रयत्न करत राहिलो की लोकांना घरं मिळाली पाहिजे. आणि एकदा असे
नंदुरबार जिल्ह्यात विविध घरकुल योजनेतून आतापर्यंत दिलेल्या लाभाची माहिती देण्यासाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
योजना बनवायची आणि संपत जाते. मग त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो.
यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, तळोदा येथील माजी सैनिक रूपसिंग पाडवी, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील उपस्थित होते.
मग हिनाताई खासदार म्हणून निवडून आल्या. मोदी साहेबांची पण तीच भूमिका राहिलेली आहे की आपण जे काय करायचं ते 100% संपवायचं.
डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घरकुल योजनांची विस्तृत माहिती देताना सांगितले की, माझ्या मंत्रिपदाच्या काळात तसेच डॉक्टर हिना गावित यांच्या खासदारकीच्या कार्यकाळात नंदुरबार जिल्ह्यात कोणीही बेघर राहू नये याची विशेष दक्षता घेतली.
म्हणजे जसं मोदी साहेबांनी सांगितलं प्रत्येकाला घर द्यायचं, मग हे 2011च्या सेन्सेसमध्ये ज्यांनी सांगितलं ते त्यांनी पूर्ण केलं. पण लोकांनी याचं सिरियस घेतलं मग राहील.
पंतप्रधान आवास योजना असेल, शबरी घरकुल योजना असो, रमाई घरकुल योजना असो किंवा ओबीसींची मोदी आवास योजना असो, या विविध योजनांचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ मिळवून दिला.
त्याच्यानंतर ते घरकुल त्यांना मिळाली नाही. 2011च्या सेन्सेसमध्ये हिनाताईंनी लोकसभेमध्ये मागणी केली, त्याचा सर्वे झाला.
2016 ते 2025 या कालावधीत प्रधानमंत्री आवास योजनेंतर्गत नंदुरबार जिल्ह्यात 2,57,876 घरकुल मान्यता देण्यात आली.
त्या सर्वेमध्ये तो सर्वे झाल्यानंतर सर्वसाधारण जवळजवळ 1,40,000च्या सर्वेमध्ये आपल्या इथे काही यादी तो सेकंड टप्पा.
त्यातील 1,14,99997 पूर्ण झाले आहेत. काही तांत्रिक कारणास्तव बेघर अर्जधारकांना घरे मिळू शकली नव्हती. त्यांचा प्रश्न लोकसभेत मांडून डॉक्टर हिना गावित यांनी यादीच्या माध्यमातून सुमारे 1,33,081 घरकुल मंजूर करून दिले.
मग आता हा सेकंड टप्पाला त्यांना घर मिळाली. आता हे जे घर मिळाले ते आता ते लोक म्हणजे जवळजवळ आपण संपलं असं म्हणतो, पण ते संपत संपत नाही, कारण नवीन लग्न होणं, कुटुंब सेपरेट होणं, ही प्रक्रिया असते.
मोदी आवास योजनेतून 2876 घरकुले मंजूर करून दिली आहेत. 2016 ते 2025 या कालावधीत शबरी घरकुल योजनेतून 194 घरकुल देण्याचे उद्दिष्ट होते. त्यापैकी घरकुल निर्माण समितीकडून 15,320 घरकुल उभारणीला मंजुरी मिळाली होती.
असं करून जवळजवळ दुसरा टप्पा जो अ यादीचा तो
त्यापैकी 11,133 घरकुले पूर्ण झाली आहेत. घरकुलांच्या कामाला वेग मिळावा यासाठी मागच्या 2 वर्षात नंदुरबार प्रकल्प कार्यालयाला 17 कोटी 5 लक्ष रुपये, तर तळोदा प्रकल्प कार्यालयाला 17 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले आहे.
1,58,000, तर 2,58,000 टोटल असं 2,58,820 घरकुलं ही आता मंजूर झालेली आहे.
नगरपालिका क्षेत्रातील घरकुलांकडे लक्ष वेधले. ते म्हणाले, प्रत्येक शहरातील बेघरांना सुद्धा घरकुल मिळावे या प्रयत्नातून प्रत्येक नगरपालिका क्षेत्रात सुद्धा घरकुल मंजूर करण्यात आले.
आता मंजूर झाली आहे, पण आता हे त्यांनी काय केलं आहे, बाकीच्यांचं क्लिअरन्स होतं त्यांना घर देऊन टाकले,
परंतु प्रत्येक नगरपालिकेने त्यांच्याकडे आलेल्या बेघरांच्या अर्जामध्ये त्रुटी काढून ते प्रलंबित ठेवले असून अद्यापपर्यंत लाभ दिलेले नाहीत. नगरपालिकांची उदासीनता अनाकलनीय असल्याचे नमूद करून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांवर निशाणा साधला.
म्हणजे घर बांधणं सुरू झालेलं आहे. पण मध्ये काय झालं होतं की हे घरकुलं मंजूर झाली त्याच्या जस्ट अगोदर 1-2 महिने किंवा 4-5 महिने अगोदर शबरी घरकुल आहे, रमाई घरकुल आहे, मोदी आवास योजनेची घरकुल आहे, ही घरकुलं त्यावेळेला
जे आमदार एकत्र येऊन आता घरकुलांसाठी जिल्हा परिषदेत बसणार आहेत, त्यांनी आतापर्यंत आपल्या शहरातील या घरकुल वाटपाबाबत काय दक्षता घेतली, हे जनतेपुढे स्पष्ट करायला हवे, असे डॉक्टर गावित म्हणाले. तळोदा येथे सुमारे 1500 घरकुले मी मंजूर करून दिली, पण तळोदा येथे बारगळ जहागीरदार यांच्या मालकीच्या जमिनी असल्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना घरे नावावर करून मिळत नाही, त्याचप्रमाणे घरकुलांसाठी जागाही उपलब्ध होत नाही, हे खरे आहे.
मंजूर झालेली होती. आता याच्या पूर्वी काय झालं, लोक कसे करतात की पूर्वी आपलं पंतप्रधान आवासमध्ये महिलांच्या नावावर,
परंतु बारगळ यांच्याशी बोलणी करून घरकुलांसाठी मी त्यांना राजी केले होते.
नंतर लोकांनी काय केलं,
जमीन मोजणीचा खर्च बारगळांनी करावा की सरकारने करावा, हा गुंता सुटत नसल्यामुळे घरकुल प्रलंबित आहेत.
महिलाच्या नावाने घर घ्यायचं, तरी नवऱ्याने अर्ज केला बाकी रमाई यांच्यामध्ये.
असे असले तरी त्या लाभार्थ्यांना न्याय देण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. घरकुलासाठी वेगळी जागा उपलब्ध करून देता येईल किंवा बारगळ यांना पर्यायी जमीन देता येईल का, यावर माझे प्रयत्न सुरू आहेत, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. आपल्या जिल्ह्यात ज्यांनी महिलांच्या नावावर घरकुल घेतले त्याच कुटुंबातील व्यक्तींनी पुरुषांच्या नावावर देखील घरकुल मिळवले असे गैरप्रकार निदर्शनास आले. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून घरकुलसाठी आलेल्या अर्जांची बारकाव्याने तपासणी करणे सुरू आहे आणि ज्यांनी चुकीचे दोन दोन लाभ घेतले त्यांना हुडकणे सुरू आहे. लोकप्रतिनिधी असताना देखील हा गैरप्रकार करणाऱ्या व्यक्तीसुद्धा यातून सुटणार नाहीत, त्यांची चौकशी सुरू आहे. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी जिल्ह्यातील प्रत्येक बेघराला घरकुल देण्यासाठी आपण बांधील असून प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट केले. तसेच कोणत्याही लाभार्थ्यावर अन्याय होऊ देणार नाही असे ठामपणे सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राजकारणात आलो त्यावेळेला माझा एक उद्देश होता की लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या प्रत्येकाला मिळाल्या पाहिजे आणि त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून मी प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे हे सुरुवातीपासून सर्वांना घर देण्याचा प्रयत्न केला. हिनाताई खासदार झाल्यानंतर त्यावेळेला मोदी साहेबांनी प्रत्येक माणसाला घर अशा पद्धतीची योजना सुरू केली. तर ही योजना 2011च्या सेन्ससमध्ये ज्यांना घरं मिळाली होती त्यांना हे घरं मिळणार होते. त्याच्यामध्ये हिनाताईने आपल्या जिल्ह्यातील 1,18,000 लोकांना त्याच्यामध्ये घरं दिली. परंतु घरं दिल्यानंतर बाकीचे अजून मोठ्या प्रमाणामध्ये सुटून गेले होते की ते 2011च्या जनगणनेमध्ये आले नाही. हिनाताईंनी लोकसभेत मागणी केली आणि सर्वे झाला. त्या सर्वेमध्ये 1,40,000 घरं लोकांना मंजूर झाले. तर अशा पद्धतीने नंतर थोडेसे सुटलेले होते ते 8,000 घरकुलं ते पण मंजूर झाले. अशा पद्धतीने 2,58,000 घरं पंतप्रधान आवास योजनेमध्ये मंजूर झालेली आहे. त्यांचं काम सुरू झालेले आहे आणि ते सुरू झाल्यानंतर बाकीचे अजून जे काही लोक राहिले आहेत त्यांचा सर्वे 2018 पर्यंत 2000 25 पर्यंत सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं दिसून आलं की दोन प्रकारचे सर्वे झाले, एक तर सेल्फ सर्वे आणि दुसरा ग्रामसेवकांच्या मार्फत. ग्रामसेवकांचा जो सर्वे झाला त्याच्यात सुमारे 40,000 लोकांना घरं अजून देणं बाकी आहे असं त्यांनी निदर्शनास आणलं आहे. परंतु जो सेल्फ सर्वे झाला त्याच्यामध्ये सुमारे जवळजवळ 1,15,000 घरकुलं लोकांना मिळाली नाहीत. अशा पद्धतीने त्याच्यावर आता विस्तार अधिकारी 10% जे त्यांना डाऊटफुल वाटतात ते सर्वे करून ती यादी फायनल करतील. तर अशा पद्धतीने हे घरकुलांची लोकांना जी योजना द्यायची होती ती योजना आपण द्यायचं ठरवलं आहे. प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आम्ही अगोदरच घेतली आहे त्या पद्धतीने. आणि सरकारने त्याच्या उपरांत दुसरं असंही म्हटलं आहे की गावठाण आहे, गावठाणमध्ये ज्यांना जागा नाही घर बांधायला त्यांना त्या ठिकाणी जागा द्यायची आणि जागा उपलब्ध नसेल तर त्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये जागा घेण्यासाठी द्यायचे अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर 5 बारा ती पण बांधायला द्यायची तेही दिल्या. जे 50,000 रुपये वाढवून दिले त्या 50,000 मध्ये या ठिकाणी 15,000 रुपये आपण सोलरसाठी त्याच्यामध्ये तरतूद आहे. हे सोलरमध्ये जी तरतूद जरी असली तरी सूर्योदय योजना आहे, त्या सूर्योदयमधून आपण सबसिडी सुद्धा देणार आहोत. अशा पद्धतीने सोलरची स्कीम आपण या घरकुलांसाठी राबवतो आहे. आता पूर्वी 1,20,000 जे घर भेटायचं ते 1,55,000 आता त्या ठिकाणी घराला भेटतील. अशा पद्धतीने ही पंतप्रधान आवास योजना आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबतोय आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहे. दुसरं असं की हे पंतप्रधान आवास योजना मंजूर झाली त्याच्या सुमारे 2, 4, 5 महिन्या अगोदर मोदी आवास योजना असेल, रमाई घरकुल असेल, शबरी घरकुल असेल, त्याही योजना मंजूर झाल्या होत्या. याच्यामध्ये काही लोकांनी पंतप्रधान आवासमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी या 3 योजनामध्ये सुद्धा फॉर्म भरले होते. त्याच्यामुळे ओव्हरलॅप होऊ नये म्हणून बाकीच्यांची तपासणी चालू आहे. जर पंतप्रधान आवासमध्ये मंजूर झालं असेल तर या 3 योजनामध्ये मंजूर झालं असेल तर या 3 योजनांमध्ये जे मंजूर झाले ते रद्द करून पंतप्रधान आवास योजनेचं घरकुल मिळणार. परंतु त्याच्यामधून जे मंजूर झाले त्यांना एकही सुटणार नाही याची काळजी सरकार घेत आहे.
तर अशा पद्धतीने हे घरकुलांची योजना ग्रामीण भागामध्ये आहे, त्याचा फायदा निश्चितपणानं घेतला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही लोकांना हे पण सांगितलं आहे की ज्यांच्याकडे जातीचे दाखले असतील त्यांनी जातीचे दाखले पण जर दिले तर राज्य सरकार त्या राज्य सरकारच्या योजनेमध्ये त्यांना या वर्षामध्ये बाकीचे घरकुलं मंजूर होऊ शकतील आणि म्हणून त्या पद्धतीने या ठिकाणी ग्रामीण भागातील लाभार्थ्याला निश्चितपणानं घर मिळेल. पण शहरी भागासाठी सर्व लोकांसाठी केंद्राची घरकुल योजना होती, त्या घरकुल योजनेमधून त्यांना ते घरं मिळत होती. परंतु ग्रामीण भागामध्ये आम्ही आदिवासींना जशी योजना सुरू केली होती, शहरी भागामध्ये आदिवासींसाठी जनरल योजना सोडली तर आदिवासींसाठी स्पेशल अशी योजना नव्हती. मी मंत्री झाल्यानंतर शहरी भागामध्ये आदिवासी लोकांसाठी शबरी शहरी विकास योजना सुरू केली आणि त्याच्यामध्ये आपण तिथून जशी मागणी येईल त्या मागणीप्रमाणे आपण घरकुलं द्यायला सुरुवात केली आहे. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये नागपूर विभागामध्ये घरं दिली आहेत, त्याचबरोबर आपण नाशिक विभागामध्ये दिली आणि इथे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये तळोदा येथे घरकुलाची मागणी होती. जवळजवळ 1,500 घरकुलं त्यांना दिलीत. नंदुरबारला 500 घरं टार्गेट, त्याच्याचबरोबर शहादाला 500 घरांचं टार्गेट आणि तो आपला नंदुरबारला 500 घरं, अशा पद्धतीने ह्या तिन्ही शहरांना नवापूर, नंदुरबार आणि शहादाला 500-500 घरं आणि त्यांच्यासाठी निधी पण उपलब्ध करून दिला आहे. असं नाही की नुसते मंजूर केलंय, निधी उपलब्ध करून दिलाय. त्याच्यामुळे तिथल्या संबंधित अधिकारी CO असतील, आमचे PO असतील आणि त्याचबरोबर PD DRD असतील, या सर्वांना आम्ही ताबडतोब या लोकांना घरं देण्यासाठी त्यांना सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने या सर्वांना ज्याला घर राहायला नाही त्याला घर मिळेल हा आमचा प्रयत्न आहे. सरकारचा नियम आहे एका रेशनिंग कार्डवर एक घर द्यायचं. याच्यात आढळून आलंय की एका घरामध्ये 2-2 3-3 घरं घेतलेली आहे. काहींनी तर आपण आपल्या मिसेसच्या नावावर घर घेतलं असताना मिस्टराने पण अर्ज करून त्याच्या नावावरही घर मंजूर झालं आहे. तर असे शोधून त्यांच्यावर ते लाभ मिळवला, त्यांच्यावर निश्चितपणानं कारवाई आहे आणि अशा पद्धतीने चौकशीसाठी लोकांनी तक्रारी दिली आहे, त्या पद्धतीने चौकशी चालू आहे, निश्चितपणानं त्यांच्यावर कारवाई होईल. बारग हे त्या तळोदा भागाचे जागीरदार होते. ते जागीरदार असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची जागा त्या ठिकाणी आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी घरं बांधलेली आहेत, तर ती त्यांच्या नावावर होत नाही बारगांची जागा असल्यामुळे. म्हणून आम्ही आदिवासी विकास विभागामार्फत 1500 घरकुलं मंजूर केली. त्याच्यासाठी सर्वसाधारणपणे आपण 17 कोटी रुपये ते त्या घरांसाठी बांधायचे म्हणून दिले आहे. आम्ही हा प्रयत्न करत होतो की बारगांना आम्ही बोलवून घेतलं, त्यांच्याबरोबर कलेक्टर असतील त्या मंत्रालयीन स्तरावर सुद्धा आम्ही बैठका घेतल्या आणि त्यांची जागा प्लॉट करून त्यांना आपण विकत घ्यायचं आणि त्या लाभार्थ्यांना द्यायचं अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला होता. आता त्या जमिनी प्लॉट पाडून त्या बारगाने द्यायचे आहे. बारगाने सुरुवातीला मान्य केलं होतं, पण आता मोजणीचे पैसे कोण देणार, मी देणार नाही अशा पद्धतीची थोडी भूमिका घेतल्यामुळे मोजणीचे पैसे दिले, मोजणी झाली, प्लॉट पडले तर त्या जागा निश्चितपणानं जे लोक राहतात त्यांच्या नावावर होतील आणि त्याचे पैसे पण आदिवासी विकास विभागानं प्रकल्प अधिकाऱ्याकडे दिलेले आहेत. ज्याला न्यायालयात जायचं असेल त्याने जावं, कारण न्यायालय ते काय करायचं बघेल. परंतु बारगाने ती जमीन विकत देण्याचं मान्य केलेलं आहे, परंतु ती जमीन विकत देताना त्याने प्लॉट पाडून ते प्लॉट विकत द्यायचे अशा पद्धतीचा निर्णय असल्यामुळे ते तेव्हा मोजणी करतील, प्लॉट पडतील तर त्या लोकांना त्याचे प्लॉट मिळतील. नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्यांचं नुकसान झालेलं आहे, प्रामुख्यानं घरांची पत्रे उडून गेली, हा महत्वाचा त्याच्यामधला एक भाग आहे. आणि दुसरं 8 नंबरवर घरं नाहीत, त्याच्यामुळे ते रेकॉर्डवर घरं नसल्यामुळे त्यांना आपण देत नाही. परंतु गावामध्ये एक चांगली घरं बांधलेली होती, त्यांच्यावर एक मोठं झाड पडलं, तिथे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यामुळे आपण राज्य शासनाकडे खास बाब म्हणून त्यांच्यासाठी आपण निधी मागतोय.